Shri Swami Samarth मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मारुती सुझुकी स्विफ्ट गाडीच्या सर्व मॉडेलमध्ये GST नंतर किती बदल झाला आहे किमतीमध्ये, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल 12 मॉडेल येतात. या सर्व मॉडेलविषयी मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. मित्रांनो, सर्वात पहिलं मॉडेल आहे स्विफ्ट LXI. मित्रांनो, या गाडीची करंट प्राईज आहे 6,49,000 रुपये एवढी आणि या गाडीची नवीन प्राईज आहे म्हणजेच GST बदलानंतर 5,93,700 रुपये. या गाडीच्या किमतीमध्ये कमीत कमी 55,300 रुपयाचा फरक आहे. मित्रांनो, या पुढचं मॉडेल आहे Maruti Suzuki Swift VXI. या गाडीची आत्ताची प्राईज आहे 7,29,500 रुपये एवढी आणि GST बदलानंतर या गाडीची एकूण प्राईज आहे 6,67,300 रुपये एवढी. या गाडीमध्ये तुम्हाला कमीत कमी 62,200 रुपयाचा फरक जाणवतो. या पुढचं मॉडेल आहे मित्रांनो VXI optional. या गाडीची करंट प्राईज आहे 7,56,500 रुपये एवढी आणि GST बदलानंतर या गाडीची प्राईज आहे 6,92,000 रुपये एवढी. या गाडीच्या किमतीमध्ये कमीत कमी 64,500 रुपयाचा फरक जाणवतो. या पुढचं मॉडेल आहे मित्रांनो स्विफ्ट ZXI. या गाडीची चालू प्राईज आहे 8,29,500 रुपये एवढी आणि GST नंतर या गाडीची किंमत येते 7,58,800 रुपये एवढी. या गाडीच्या किमतीमध्ये कमीत कमी 70,700 रुपयाचा फरक जाणवतो. या पुढचं मॉडेल आहे ZXI plus. या गाडीची किंमत आहे 8,99,500 रुपये एवढी आणि GST बदलानंतर या गाडीची किंमत होते 8,22,800 रुपये एवढी. या गाडीमध्ये GST बदलानंतर कमीत कमी 76,700 रुपयाचा फरक जाणवतो. यानंतरचं मॉडेल आहे मित्रांनो VXI automatic. या गाडीची करंट प्राईज आहे 7,79,501 रुपये एवढी आणि GST बदलानंतर या गाडीची किंमत होते 7,13,100 रुपये एवढी. यामध्ये कमीत कमी 66,000 रुपयांनी या गाडीची किंमत कमी होते मित्रांनो. यानंतरचं मॉडेल आहे VXI optional. या गाडीची चालू प्राईज आहे 8,06,500 रुपये एवढी आणि GST बदलानंतर या गाडीची प्राईज होते 7,37,800 रुपये. या गाडीमध्ये कमीत कमी 68,700 रुपये कमी पाहायला मिळतात. मित्रांनो, या पुढचं मॉडेल आहे ZXI automatic. या गाडीची चालू किंमत आहे 8,79,500 रुपये एवढी आणि या गाडीची GST बदलानंतर किंमत येते 8,04,600 रुपये एवढी. या गाडीमध्ये तुम्हाला कमीत कमी 74,900 रुपयाचा फरक जाणवतो. या पुढचं मॉडेल आहे मित्रांनो ZXI plus automatic.
या गाडीची चालू प्राईज आहे 9,49,501 रुपये आणि GST बदलानंतर या गाडीची किंमत येते 8,68,600 रुपये एवढी. या गाडीमध्ये तुम्हाला कमीत कमी 80,000 रुपये कमी द्यावे लागतात. मित्रांनो, पुढचं मॉडेल आहे स्विफ्ट VXI CNG. या गाडीची मित्रांनो प्राईज आहे 8,19,500 रुपये आणि GST बदलानंतर या गाडीची किंमत होते 7,49,700 रुपये एवढी. यामध्ये कमीत कमी 69,800 रुपयाचा फरक जाणवतो. यानंतरचे मित्रांनो गाडीचं मॉडेल आहे VXI optional CNG. या गाडीची चालू प्राईज आहे 8,46,501 रुपये एवढा आणि या गाडीची GST बदलानंतर किंमत येते 7,74,400 रुपये एवढी. या गाडीमध्ये कमीत कमी 72,000 रुपयाचा तुम्हाला डिफरन्स जाणवतो. या पुढचं मॉडेल आहे मित्रांनो स्विफ्ट ZXi CNG. या गाडीची मित्रांनो चालू प्राईज आहे 9,19,500 रुपये एवढी आणि GST बदलानंतर या गाडीची किंमत होते 8,41,100 रुपये एवढी. यामध्ये तुम्हाला कमीत कमी 78,400 रुपयाचा फरक जाणवतो. तर मित्रांनो, ही होती मारुती सुझुकी स्विफ्ट या गाडीच्या सर्व मॉडेलच्या GST बदलानंतरच्या किमतीमध्ये येणारा फरकाविषयी ह्या किमती मी तुम्हाला सांगितल्या आहे. तुम्हाला अजून कोणत्या गाडीबद्दल माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्या गाडीच्या सर्व मॉडेलच्या किमतीविषयी माहिती तुम्हाला नक्की देऊ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.